नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या channel Learning Ocean I A S अकॅडमीमध्ये. तर आपण आता एक सिरीज चालू केली होती M P S C group बीसाठी मेंटल ॲबिलिटीचे बुद्धिमत्ता व गणित या विषयाकरता आपण सेक्शनल पेपरचं ॲनालिसिस करत होतो. तर आपण याच्या अगोदरही एकोणीस, वीस, एकवीसचे पेपर्स होते, त्याच्यामधला जो बुद्धिमत्ता आणि गणितचा म्हणजे सेक्शन होता त्या विषयाचा, त्याचा आपण ॲनालिसिस केले आणि त्याचे प्रॉब्लेम सॉल्व आउट सॉल्व केलेले आहेत. तर आज आपण बघणार आहोत दोन हजार बावीसचा M P S C group बीचा मेंटल ॲबिलिटीचा सेक्शन होता, त्याचे क्वेश्चन्स आहेत ते आपण बघणार आहोत आणि त्याचं सोल्युशन पण बघणार आहोत. तर चालू करण्या अगोदर एक, जर तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज ह्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये जे पण अपडेटेड व्हिडिओज राहतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. ओके, तर चालू करूया आजच्या लेक्चरला. ओके, दोन हजार बावीसचा आपण पेपर बघतोय, त्याच्यातला पहिला क्वेश्चन आहे, विविध रेल्वे गाड्यांमधले प्रवाशांचे शेकडा प्रमाण पुढील वर्तुळ खंडात दर्शवले आहे. ओके, वेन डायग्रामवर आधारित क्वेश्चन आहे हा. तर त्यांनी काय म्हटलंय, एकूण प्रवाशांची एकूण संख्या आहे आठ हजार पाचशे. ओके, आणि गाडी एस एम एल यांची मिळून सरासरी प्रवासी संख्या किती. ओके, तर याच्यात एक कन्फ्युजन होऊ शकतं. तुम्ही जर डायरेक्ट एस एम एलचं जर घेतलं तर आपला हा एम झाला, हा एस झाला आणि एलचा हा, याच्या पर्सेंटेजचे तुम्ही टोटल करणार आणि डायरेक्ट त्याला जसं जो पण पर्सेंटेजची सम येईल त्याच्याने जर याला डिवाइड केलं तर तो तुमचा एक नंबर येईल. पण त्यांनी म्हटलं इथे सरासरी हा महत्त्वाचा शब्द आहे, तर तुम्ही जर काढणार ते चुकीचं आहे. तर ते बघूयात आपण. आता हे बघा, एसचं पर्सेंटेज आहे चोवीस टक्के, एमचं आहे वीस टक्के, ओके, एलचं आहे पंधरा टक्के, म्हणजे टोटल पाच चार नऊ दोन दोन चार पाच एकोणसाठ टक्के हे सगळ्यांचे टोटल होते. तर एकोणसाठ टक्के साडेआठशे साडेआठ हजाराच्या म्हणजे टोटल दिलेलं होतं त्यांनी, तर त्याच्या एकोणसाठ टक्के तर घेतलं तर आपण याचं येतं अराउंड, आता हे डिफिकल्ट होऊ शकतं म्हणजे मल्टिप्लिकेशन वगैरे, तर याच्याकरता काय करू शकतो आपण, एकोणसाठ म्हणजे साठ मायनस एक होऊ शकतं. ओके, त्याला पंच्याऐंशीने मल्टिप्लाय केलं तर हे एक इझी जाईल. तर शून्य हा घेतला, सहा पंचे तीस, आठशे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, एकावन्न, पाच हजार शंभर मायनस पंच्याऐंशी. ओके, दहातून पाच गेले, दहातून नऊ गेले एक, पाच पाच हजार पंधरा येते टोटल. ओके, हे सगळ्यांचे पाच हजार पंधरा आली, म्हणजे एस एम एलचं सगळं टोटल करून एकोणसाठ टक्के एवढी येते. पण त्यांनी काय विचारले, सरासरी विचारली. तर सरासरी करता आपल्याला काय करावं लागेल, हे टोटल आहे त्याला डिवायडेड बाय तीन, कारण की एस एम एल हे तीन आहे ना, त्यामुळे तीन नाही, त्याचं येईल आपल्याला आन्सर येईल अराउंड तीन एक तीन दोन उरले, तीन सात अठरा, दोन उरले, तीन सात एकवीस आणि ह्या तीन एक तीन, परत दोन उरले, तर सोळाशे एकाहत्तर पॉईंट सहा. तर ॲप्रॉक्स आन्सर त्यांनी दिलं होतं सोळाशे बहात्तर. तर हे आपलं ॲन्सर होतं. त्याच्यात कन्फ्युजिंग पॉईंट काय होता, जर तुम्ही डायरेक्ट एस एम एलची पर्सेंटेजची टोटल करून जर काढलं असतं तर तुमचं पाच हजार पंधरा ॲन्सर आलं असतं, जे की कुठेच नाही. त्यांनी विचारलं होतं सरासरी, ॲव्हरेज विचारला होता, तर तुम्हाला डिवाइड बाय थ्री करायचं होतं याच्यामध्ये. तर एक कन्फ्युजिंग पॉईंट आहे. असे क्वेश्चनला थोडंसं लक्षपूर्वक सॉल्व्ह करा आणि वाचून मग सॉल्व्ह करा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला. ओके, एक ॲनॉलॉजी वगैरे टाईपमध्ये क्वेश्चन दिलेला आहे त्यांनी की तीन स्टेटमेंट दिले आणि त्याच्यावर तुम्हाला निवडायचे की कोणते स्टेटमेंट बरोबर आहे. ओके, तर फर्स्ट आहे आंब्याचे झाड पेरू व लिंबूच्या झाडाच्या मध्ये आहे. तर आंब्याचे झाड हे पेरू आणि लिंबूच्या झाडामध्ये आहे. ओके, पपईचे झाड लिंबूच्या झाडाजवळ आहे. पपईचे झाड पपईचे झाड लिंबूच्या झाडाजवळ आहे, पण आंब्याच्या व पेरूच्या झाडावर जवळ नाही, म्हणजे आंब्याच्या आणि पेरूच्या झाडाजवळ नाही. बरोबर आहे, ती कंडिशन फुलफिल होते. पपईच्या उजवीकडे नारळाचे झाड आहे, पपईच्या उजवीकडे इकडे नारळाचे झाड आहे. ओके, पण पेरूच्या झाडाच्या डावीकडे कोणतेच झाड नाही, इकडे कोणतंच झाड नाही, तर ते पण कंडिशन फुलफिल होते. ओके, आता याच्यापैकी खाली स्टेटमेंट दिले त्याच्यापैकी कोणते बरोबर आहे. लिंबूचे झाड पपई आणि आंब्याच्या झाडाच्या मध्ये आहे. लिंबूचे झाड पपई आणि आंब्याच्या झाडामध्ये आहे, हे बरोबर स्टेटमेंट आहे. पपईचे झाड नारळ आणि लिंबूच्या झाडाच्या मध्ये आहे. पपईचे झाड नारळ आणि लिंबूच्या झाडामध्ये आहे, तर हे स्टेटमेंट बरोबर आहे. पपईचे झाड नारळाच्या झाडाजवळ आहे, तर पपईचे झाड नारळाच्या झाडाजवळ आहे, हेही स्टेटमेंट बरोबर आहे. त्याच्यावर जर पाहिलं तर आपलं ऑप्शन येतं विधाने एक, दोन आणि तीन बरोबर आहे, हे विधान बरोबर होतं. ओके, मी मागच्या क्वेश्चन पेपरमध्ये पण तुम्हाला सॉल्व्ह करताना पहिले सांगितलं होते की पहिले तुम्ही क्वेश्चन बघून घ्या, त्यानुसार सॉल्व्ह करायला घ्या, कारण की बऱ्याचदा खूप लेंदी क्वेश्चन येतो तर टाइम कन्झ्युमिंग असतो. आता हा पेपर आपण बघितला त्याच्यात बऱ्यापैकी इझी क्वेश्चन आले होते, तर अशा टायमाला तुम्ही जर हे पाहिले असतील आणि तुम्ही ह्या सेक्शनला गेले असते, डायरेक्ट मेंटल ॲबिलिटी सॉल्व्ह केले असते, तर जवळपास याच्यात आठ ते दहा मार्क तुम्हाला इझिली भेटू शकले असते हमखास टोटल. ओके, तर म्हणजे तुमचं बर्डन कमी झालं असतं कट ऑफ कमी करण्याचं. बाकीच्या याच्यात तुम्हाला जवळपास तीस ते चाळीस मार्कच पाहिजे होते जर तुम्ही हे कव्हर केले असतं तर. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, एका क्लबमध्ये ऐंशी खेळाडू आहेत, त्यातील छत्तीस खेळाडू कबड्डी खेळतात, छत्तीस खेळाडू कबड्डी खेळतात व अठ्ठेचाळीस खेळाडू क्रिकेट खेळतात. ओके, जर बारा खेळाडू कबड्डी व क्रिकेट हे दोन्ही खेळ खेळतात, म्हणजे कबड्डी प्लस क्रिकेट खेळणारे बारा खेळाडू आहे, तर किती टक्के खेळाडू कबड्डी अथवा क्रिकेट खेळत नाही? ओके, तर हे आपण ॲक्च्युली व्हेन डायग्रामने सॉल्व्ह करू शकतो हा क्वेश्चन आपण. हे बघा, हा आला कबड्डीचा, हा आला क्रिकेटचा आणि हा जो मिडल पार्ट येईल तो कबड्डी क्रिकेट खेळणाऱ्याचा असेल. त्यांनी काय म्हटलं, छत्तीस खेळाडू कबड्डी खेळतात आणि अठ्ठेचाळीस क्रिकेट खेळतात आणि बारा लोक कबड्डी प्लस क्रिकेट खेळतात. म्हणजे इथे जे येईल ते बारा लोक येतील. पण आता जर बारा हे कबड्डीमध्ये पण येतात आणि क्रिकेटमध्ये येतात, पण छत्तीस मध्ये म्हटलंय तर छत्तीस मधून बारा गेले तर सात दोन गेले चार, तीन आणि दोन चार, म्हणजे फक्त चोवीस लोक हे कबड्डी खेळतात. तर क्रिकेट हे अठ्ठेचाळीस मायनस बारा, आठातून दोन गेले सहा, चारातून एक गेले तीन, छत्तीस लोक हे फक्त क्रिकेट खेळतात. ही तुमची व्हेन डायग्राम आली. म्हणजे बारा लोक हे कंबाईन होते जे की क्रिकेट आणि कबड्डी खेळत होते आणि त्यांनी टोटल दिले होते छत्तीस खेळाडू कबड्डी आणि अठ्ठेचाळीस क्रिकेट खेळतात. त्यामुळे आपण मायनस केले आणि इंडिव्हिज्युअल त्यांचे नंबर काढले. आता त्यांनी काय विचारलंय, एवढे क्रिकेट दोन्ही खेळत असतील तर किती टक्के खेळाडू कबड्डी अथवा क्रिकेट खेळत नाही, तर टोटल किती खेळत नाही आता विचारलंय बघा. आणि टोटल ऐंशी दिलेले आहे त्यांनी. तर हे सगळ्यांचे आपण बेरीज केली तर छत्तीस चोवीस प्लस बारा, सहा चार दहा आणि दोन बारा, एक चार तीन दोन पाच एक सहा आणि एक सात, बहात्तर लोक हे असे लोक आहेत जे काही काही खेळ खेळतात. उरलेले म्हणजे आता टोटल पैकी ऐंशी पैकी बहात्तरच लोक खेळतात, म्हणजे आठ लोक काहीच खेळत नाही, बरोबर. तर आपल्याला पर्सेंटेजमध्ये विचारलं, आठ लोक काही खेळत नाही, टोटल आपले किती ऐंशी आहे, मल्टिप्लाय बाय हंड्रेड, ओके, आठ एक आठ, ओके, दहा टक्के लोक असे येतील की जे कोणताही खेळ खेळत नाही, पर्सेंटेजमध्ये काढायला लावलं होतं त्यांनी. ओके, तर हे व्हेन डायग्रामने तुम्ही जर गेलं तर इझी पडतील असे क्वेश्चन सॉल्व्ह करायला. पुढचा क्वेश्चन आहे, A B C D E F एका ओळीत उभे आहे. ओके, असे एक दोन तीन चार पाच, दोन तीन चार पाच सहा, ओके, एका ओळीत उभे आहे. बी हा एफच्या, हा एफ आणि डीच्या मध्ये उभा आहे, म्हणजे हा बी हा एफ आणि डीच्या मध्ये उभा आहे. आता हा इकडे पण येऊ शकतो, पण मी पहिली कंडिशन घेतोय. ओके, ई हा ए आणि सी च्या मध्ये उभा आहे, ई हा ए आणि सी च्या मध्ये उभा आहे, बरोबर. ए हा एफ किंवा डी च्या लगेच पुढे नाही, ए हा एफ किंवा डी च्या लगेच पुढे नाही, म्हणजे बरोबर ही कंडिशन. सी हा डी च्या लगेच पुढे नाही, सी हा डी च्या लगेच पुढे नाही, हे पण बरोबर आहे. एफ हा कोणत्या जोडीच्या मध्ये उभा आहे, एफ हा कोणत्या जोडीच्या मध्ये उभा आहे, तर बी आणि सी च्या मध्ये एफ उभा आहे. ओके, हा ऍक्च्युली ह्या कंडिशन नुसार आन्सर येतं, पण आयोगाने हा क्वेश्चन कॅन्सल केला होता, म्हणजे त्यांच्या आन्सर की मध्ये त्यांनी कॅन्सल केलेला आहे एक क्वेश्चन. तर आपण तरी एक सॉल्व्ह करून पाहिला. ओके, ही माझी कंडिशन होती, अशा बऱ्याच कंडिशन येऊ शकतात जर तुम्ही घेतले तर त्यानुसार. पुढचं एक्झाम्पल आहे, जर इंग्रजी अक्षरे ए ते एम मधील अक्षरे अनुक्रमे एक ते तेरा पर्यंतची संख्या दर्शवित असतील आणि एन शून्य दर्शवित असेल आणि ओ ते झेड मधील अक्षरे अनुक्रमाने अनुक्रमे मायनस एक ते मायनस बारा पर्यंत असतील तर सक्सेस दर्शवणाऱ्या पूर्णांकांची बेरीज किती. म्हणजे त्यांनी काय म्हटलंय, आपण जर आपण असं लिहिलं A B C D E F G H I J K L M N हे इथपर्यंत दिलेलं आहे. तर त्याने काय म्हटलंय, एम टू एम रिझे रिप्रेझेंट एक ते तेरा number, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen, M पर्यंत थर्टीन आहे आणि एन म्हटलं एनला झिरो घेतला त्याने. ओके, म्हणजे काय L M N O P Q R S T U V W X Y Z. Okay, त्याच्या पुढचे जे म्हटले ओ पासून झेड पर्यंत मायनस एक ते मायनस बारा आहे, म्हणजे मायनस एक, मायनस दोन, मायनस तीन, मायनस चार, मायनस पाच, मायनस सहा, मायनस सात, मायनस आठ, मायनस नऊ, मायनस दहा, मायनस अकरा आणि मायनस बारा असे दर्शवतात. तर त्यांनी काय विचारले, सक्सेससाठी काय येईल, म्हणजे त्याचं किती नंबर येईल जर ॲडिशन केले तर. सक्सेससाठी एस साठी येतो मायनस पाच, ओके, you साठी येतो मायनस सात, S U double C, double C साठी दोन वेळेस तीन येतील, म्हणजे ते डायरेक्ट सहा मी ॲड केले, तीन तीन सहा. ई साठी येतो पाच, डबल एस, ए डबल एस म्हणजे किती येतो मायनस पाच, मायनस पाच म्हणजे मायनस दहा घेतले पहिले. ओके, तर मायनस सात मायनस पाच मायनस बारा, सहा आणि पाच अकरा प्लस अकरा येतात आणि मायनस दहा, मायनस बारा अकरा मायनस दहा म्हणजे अकरातून दहा गेलं तर एक उरतो, मायनस अकरा प्लस एक मायनस अकरा आन्सर येईल त्याचा. त्याचा करेक्ट आन्सर येतं मायनस अकरा. ओके, ए ऑप्शन आहे पहिलं नाईन्टी वनचं मायनस अकरा. नेक्स्ट आहे, एका शाळेच्या इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांच्या ए बी सी डी या चार तुकड्या आहेत. खाली दिलेल्या तक्त्यात सहा माही वार्षिक परीक्षेचा निकाल दर्शवला आहे. ओके, तर एक टेबल दिलेला आहे, त्याच्यानुसार सहामाही आणि वार्षिक याचा दिलेला आहे, चार तुकड्यांचे विद्यार्थी दिलेले आहे. तर वार्षिक परीक्षेत कोणत्या तुकडीचे पास होण्याचे प्रमाण सर्वात जास्त आहे, म्हणजे वार्षिक याच्यात कोण सगळ्यात जास्त पास झालं ते विचारलं होतं. आता बघा, हे दोन्ही परीक्षेत आणि उत्तीर्ण म्हणजे जे फेल झालेले विद्यार्थी होते, सहामाही परीक्षेत अनुत्तीर्ण परंतु वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थी. आता हे आपल्याला घ्यावं लागेल कारण की त्यांनी वार्षिक परीक्षेत विचारलं होतं. चौदा तेरा अठरा अठरा दिलेलं आहे. ओके, सहामाही परीक्षेत उत्तीर्ण परंतु वार्षिक परीक्षेत अनुत्तीर्ण, तर हे नाही घेणार कारण की त्यांनी वार्षिकसाठी विचारलं होतं, वार्षिक परीक्षेत अनुत्तीर्ण आहे, तर हा रकाना सोडून द्यावा आपण. आणि दोन्ही परीक्षेत उत्तीर्ण, दोन्ही परीक्षेत म्हणजे याच्यात ॲन्युअल पण येतो, तर त्यामुळे हे घेतलं जाईल. तर आता याचे ॲडिशन केली, आठ सहा आणि एक सात अठ्ठ्याहत्तर, पाच तीन आठ तीन पाच आणि एक सहा, ओके, आठ सात चौदा एक चार चार एक पाच आणि एक सहा चौसष्ट, आठ अठ्ठ्याऐंशी. ओके, तर याचा करेक्ट आन्सर येईल डी, तिसऱ्याचा याचा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. खालील आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? ओके, तर हे एक अॅनॉलॉजी दिली आणि त्यानुसार आपल्याला काढायला सांगितलं. तर आता पहिला एक घेऊ आपण याचं बावीस प्लस वीस मल्टिप्लाय बाय टू मायनस पाच, म्हणजे बावीस वीस दोन, बेचाळीस गुणिले दोन म्हणजे बेदून चार, चार दोन आठ, चौऱ्याऐंशी मधून पाच गेले तर सेवन्टी नाईन येतो, बरोबर. हे एक आलं. त्याच्यानंतर बारा प्लस तेरा, तीन दोन पाच दोन, पंचवीस गुणिले दोन मायनस पाच, पन्नास मधून पाच गेले तर पंचेचाळीस येतो. तर आपली अॅनॉलॉजी बरोबर बसते. ओके, तसंच सिमिलरली बारा ते अठराचं घेऊ. आठ आणि दोन दहा, एक चारला तीन, तीन दुने साठ मायनस तीस दुने साठ मायनस पाच म्हणजे पंचावन्न, तर हेही बरोबर येत आहे आपलं. नेक्स्ट घेऊ चाळीस अठरा, आठ चार आणि पाच गुणिले दोन, आठ दुने सोळा, पाच दोन दहा एक एकशे सोळा, एकशे सोळा मायनस पाच जर घेतला आपण तर पाच आणि एक सहा, एकशे अकरा आन्सर येतो. तर याचा करेक्ट आन्सर आहे दोन. ओके, नाईन्टी थ्रीचा आहे एकशे अकरा आन्सर दोन ॲनॉलॉजीनुसार. ओके, नेक्स्ट आहे एका सांकेतिक लिपीत रेड हा शब्द नऊ असा लिहिला जातो आणि ब्ल्यू हा शब्द दहा, तर व्हाईटसाठी काय येईल असं विचारलंय. ओके, तर हे बघा आता मी वरती ए बी सी डी वगैरे लिहिलंच होतं, तर जस्ट दाखवून देतो एक त्याच्यातच, म्हणजे आपलं होऊन जाईल, तुम्ही लिहू शकता. आता मी फक्त याचं थोडंसं नॉमेनक्लेचर, आता नंबर वगैरे थोडे बदलतो याचे, कारण की हे आपल्याला कामात येतील इथे. ओके, तेरा हा चौदा हा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस. आता रेडसाठी बघा कसं येईल, आरचा येतो अठरा, ईचा येतो पाच, डीचा येतो चार, अठरा आणि चार बावीस आणि पाच सत्तावीस येतो. ओके, त्यांनी किती दिला, रेडसाठी दिला होता, रेडसाठी नऊ आणि ब्लूसाठी दहा आहे. तर आता नऊ कसा आला तो पण सांगतो तुम्हाला. हे बघा रेडसाठी हा टोटल नऊ आला, सत्तावीस डिवायडेड बाय तीन केला तर नऊ येतो, नऊ त्रिक सत्तावीस. ओके, ब्ल्यूसाठी पण आता बघा ब्ल्यूचं घेतलं तर दोन, एल साठी येतो बारा, बी एल यू साठी येतो एकवीस आणि ई साठी येतो पाच. पाच आणि एक सहा आणि दोन आठ आणि दोन दहा, एक अच्छाला दोन दोन चार चाळीस. ओके, चार डिवायडेड बाय केलं, याला तीनाने केलं होतं पहिल्याला रेडसाठी सत्तावीस होतं, तीनाने डिवाइड केलं तर नऊ आला. आता हे चाळीस आलं, चाळीसला जर चारने डिवाइड केलं तर दहा येतो. जर तसं त्यांनी ब्ल्यूसाठी दिलं होतं दहा दिलेलंच आहे त्यांनी. ओके, हे बघा ब्ल्यूसाठी दहा दिले, तर व्हाईटसाठी काय येईल म्हटलंय. ओके, आता व्हाईटसाठी पण कॅल्क्युलेट करूया. व्हाईटचा डब्ल्यूचा येतो आपला तेवीस. ओके, डब्ल्यूचा वरतीच घेऊया, चला तेवीस, एच साठी येतो आपला आठ, डब्ल्यू एच आय ओके नऊ, W H I T T साठी येतो आपला वीस आणि ई साठी येतो पाच. ओके, त्याची सम केली तर आपल्या येतं जवळपास नऊ नऊ अठरा, सतरा आणि तीन वीस, वीस आणि पाच पंचवीस, दोन चार, दोन दोन चार सहा, पासष्ट. आता बघा इथे एक ॲनालॉजी होती, तीनने गेला मग चारने गेला मग आता पाचने गेला. ओके, तर तेरा पाचा पासष्ट, तर त्याचा आन्सर येईल तेरा जवळपास आहे का आन्सर दिलेला? हे बघा फर्स्ट आन्सर आहे. व्हाईटचं आपण काढलं होतं तर त्याचे टोटल आले होते पासष्ट, पहिल्याला रेडचं सत्तावीस आली होती, त्याला डिवायडेड बाय तीन नऊ आला होता. ओके, त्याच्यानंतर ब्ल्यूचं काढलं होतं त्याचं चाळीस आलं होतं, त्याला डिवायडेड बाय चार म्हणजे दहा आला होता. आता व्हाईटचं आलं पासष्ट म्हणजे त्याला पाचने डिवाइड केलं तर तेरा आन्सर येतो. ओके, त्याचा करेक्ट आन्सर आहे तेरा. नेक्स्ट आहे, आगगाडीतून बसून एक व्यक्ती इलेक्ट्रिक खांबांची संख्या मोजते आहे. दोन खांबातील अंतर पन्नास मीटर आहे, त्या आगगाडीचा वेग ताशी चाळीस किलोमीटर आहे, तर पाच हजार सहाशे एक खांब मोजण्यासाठी किती तास लागतील? ओके, तर असे दोन म्हणजे एक आगगाडी अशी जाते, इथे दोन खांब आहे, त्या दोन खांबामधलं अंतर पन्नास मीटर दिलं आहे आणि तर तो ताशी kilometre forty kilometre per hour त्या रेल्वेचा स्पीड आहे आणि त्यांना पाच हजार सहाशे खांब एक मोजण्यासाठी किती लागेल? तर हा फर्स्ट राहील, तर उरलेले किती राहते पाच हजार सहाशे. तर आपल्याला एक फॉर्म्युला माहिती, velocity is equal to distance upon time. तर त्यांनी विचारलंय की टाइम काढायचा, डिस्टन्स आणि व्हेलॉसिटी. व्हेलॉसिटी फोर्टी दिलेली, डिस्टन्स काढायचा. आता बघा पाच हजार सहाशे खांब आहे, प्रति खांब पन्नास मीटरच्या याच्यावर आहे, तर याचं किती डिस्टन्स येईल मग टोटल? एक, हा एक दोन तीन, ओके, सहा पंचवीस तीस, पाच पाच पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, म्हणजे अठ्ठावीस हजार मीटर आला. ओके, तर आता याला किलोमीटरमध्ये कन्वर्ट करण्याकरता हजारने आपण त्याला भाग देऊ. ओके, तीन गेले तर दोनशे ऐंशी किलोमीटर टोटल डिस्टन्स आलंय आपलं. आपल्याला स्पीड किती दिलेली आहे त्यांनी? चाळीस दिलेली, फोर्टी किलोमीटर पर आवर. तर याला जर मी फोर्टीने डिवाइड केलं असं तर येतो सात चौक अठ्ठावीस, म्हणजे आपली व्हेलॉसिटी आली सेवन किलोमीटर, सॉरी हा किलोमीटर पर आवर. ओके, तर याचं सॉरी टाइम आला आपला सेवन आवर्स. ओके, टाइम काढला ना आपण, तर याचा आन्सर येईल सेवन आवर, पंच्याण्णवचा सेवन आवर. नेक्स्ट आहे, अनुक्रमे एक ते सत्त्याण्णव मधील नैसर्गिक संख्यांची सरासरी काढा. ते हे नैसर्गिक संख्या दिलं आहे one to ninety seven. Okay, आणि त्यांच्यातली सरासरी काढायची. आता सरासरी कशी काढतो आपण? जे एवढ्या संख्या आहेत त्या सगळ्यांची ॲडिशन करतो आणि जेवढं त्यांची ॲडिशन झाली असेल त्याच्या टोटल याच्याने आपण डिवाइड करतो. ओके, तर आता याचा एक फॉर्म्युला पण आहे, म्हणजे तुम्ही सम काढणार असाल तर N into N plus one divided by two असं केलं तर एन आहे आपला नाईन्टी से सेवन आणि लास्ट होता ninety seven plus eight ninety eight divided by two. तर हे जर केलं तर ही तुमची सम येते टोटल, म्हणजे एक ते सत्त्याण्णव पर्यंतचे जेवढे अंक आहे त्या सगळ्यांची सम येईल. पण आपल्याला ॲव्हरेज काढायला लावलं आहे. त्या ॲव्हरेजचा फॉर्म्युला काय आहे? Total sum okay divided by जेवढेच नंबर असतील ते. तर एक ते सत्त्याण्णवमध्ये किती नंबर होते आपले? जवळपास सत्त्याण्णव नंबर होता. तर हे जर कट केले तर आपले येतात एकोणपन्नास, हे टोटल येतं. ही एक मेथड नाही तर दुसरी मेथड असं आहे, डायरेक्ट फॉर्म्युला आहे N plus one divided by two, G average काढायचा फॉर्म्युला आहे. आता एन प्लस वन म्हणजे नाईन्टी सेवन प्लस वन म्हणजे ninety eight divided by two म्हणजे टो फोर्टी नाईन डायरेक्ट, म्हणजे त्यांचा ॲव्हरेज येईल forty nine. Okay, ninety six forty nine. Next आहे, अडीचशे मीटर लांबीची रेल्वे गाडी ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने धावते, तर अडीचशे मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल? ओके, तर म्हणजे काय सांगितलं, असा एक प्लॅटफॉर्म आहे आणि इकडे काहीतरी रेल्वे गाडी आहे अशी, हिची लेंथ आहे अडीचशे आणि प्लॅटफॉर्मची लेंथ अडीचशे. तर ह्या ट्रेनला हा प्लॅटफॉर्म क्रॉस करायला किती टाइम लागेल असं विचारलं. तर बघा आता याच्यामध्ये कन्सेप्ट काय असते, जेव्हा ही ट्रेन जाईल तेव्हा ह्या प्लॅटफॉर्मवरून तर हिची लेंथ प्लस या प्लॅटफॉर्मची लेंथ ॲड होईल, म्हणजे टोटल डिस्टन्स येईल तुमचं अडीचशे प्लस अडीचशे म्हणजे पाचशे मीटर येईल. ओके, आणि त्यांनी व्हेलॉसिटी किती दिली? पंचेचाळीस किलोमीटर. पण आपल्याला आता मीटरमध्ये करावं लागेल कारण की त्यांनी सेकंडमध्ये टाइम दिलेला आहे ना. फोर्टी फाईव्हला किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंड घेण्यासाठी पाच बाय अठराने हे करावं लागतं असं. ओके, तर आपल्याला फॉर्म्युला आहे velocity is equal to distance by time. Velocity किती आहे आपली? सॉरी, डिस्टन्स पाचशे मीटर दिलेलं आहे, व्हेलॉसिटी आहे फोर्टी फाईव्ह इंटू फाईव्ह, इकडचा अठरा खालचा होता तो वरती जाईल असा इकडे, म्हणजे इकडचा छेदला होता तो वरती जातो. ओके, शंभर पाचाने भाग दिला तर ओके, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दोन दहा, ओके, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, तर वीस दोन चाळीस. त्याचा करेक्ट आन्सर येईल चाळीस सेकंद. म्हणजे त्या ट्रेनला प्लॅटफॉर्म क्रॉस करायला अराउंड फोर्टी सेकंड्स लागतील. ओके, पुढचं आहे रवीने सुधीरला एक वस्तू सहा टक्के नफ्याने विकली, सुधीरने ती वस्तू पाच टक्के तोट्याने गोपालला विकली. जर गोपालची खरेदी किंमत रुपये दोन हजार चौदा असेल तर रवीची खरेदीची किंमत किती? ओके, तर आता याचं तुम्ही एक ट्रॅडिशनल मेथडने पण जाऊ शकता, कॉस्ट प्राइस घ्या, मग त्याचं सेलिंग प्राइस घ्या आणि त्याच्यात टाका, नाहीतर तुम्ही डायरेक्ट कॅन्सल पण काढू शकता. सगळ्यात पहिले जर आपण हा घेतला दोन हजार, let's say की रवीची खरेदी किंमत दोन हजार होती, तर त्यांनी काय म्हटलं सहा टक्के नफ्याने विचारली विकली, दोन हजाराच्या सहा टक्के नफा किती होतो बरं? ओके, एकशे वीस रुपये. ओके, तर मग त्याने सहा टक्के नफ्याने म्हणजे सुधीरची कॉस्ट प्राइस येईल दोन हजार प्लस एकशे वीस म्हणजे दोन हजार एकशे वीस ने सुधीरने त्याला खरेदी केली. ओके, आता सुधीरने ती पाच टक्के तोट्याने गोपालला विकली, तर याच्या पाच टक्के किती येईल बरं? ओके, पाच एक पाच दोन दहा, बे एक बे एकशे सहा रुपये, म्हणजे दोन हजार एकशे वीस मायनस एकशे सहा, दहातून सहा गेले चार, दोनातून एक गेला एक, दोन हजार चौदा. बघा आली दोन हजार चौदा प्राइस, म्हणजे पाच टक्के तोट्याने विकल्यावर त्याला दोन हजार चौदाला पडली. त्याचा करेक्ट आन्सर येईल वन. ओके, नेक्स्ट आहे, एक माणूस मुंबईहून पुण्याला चार किलोमीटर प्रति तास या वेगाने जातो आणि सहा किलोमीटर प्रति तास वेगाने परत येतो, तर त्याचा एकूण प्रवासाचा सरासरी वेग काय? त्याच्याकरिता एक शॉर्टकट ट्रिक आहे, पण जर ती शॉर्टकट ट्रिक कशी वापरणार, जर दोघं केसमध्ये जाण्याचा आणि येण्याच्या टायमाला जर डिस्टन्स सेम असेल ना तर तेव्हा हा फॉर्म्युला यूज करू शकता. तो फॉर्म्युला आहे two x y divided by x plus y. तर एक्स काय आहे, एक्स म्हणजे पहिली वेलोसिटी, म्हणजे तुमची जी गती दिली पहिली गती, आणि वाय म्हणजे सेकंड वेलोसिटी सहा किलोमीटर. तर पहिल्या याचं काय आहे, टू इंटू पहिली आहे फोर, दुसरी आहे सहा. ओके, आणि सहा प्लस चार दहा, बे पंचे दहा, चोवीस डिवायडेड बाय पाच, चोवीस डिवायडेड पाच, पाच येतात पाच चौक वीस, आठा म्हणजे चाळीस, म्हणजे average velocity four point eight kilometre per hour. पहिला आन्सर येईल त्याचा. नेक्स्ट आहे, ए आणि बी एक काम एकत्रितपणे पंधरा दिवसात करतात, म्हणजे A plus B is equal to one by fifteen days. Okay, B एकटा तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो, बीचं एक छेद वीस दिवसात तो पूर्ण करतो. तो ए एकटा तेच काम किती दिवसात पूर्ण करेल, तर एचं विचारलंय मग आपल्याला. तर एचं कसं काढणार, A plus one by twenty is equal to one by fifty. Okay, तर एक छेद पंधरा मायनस एक छेद वीस, वीसातून पाच गेले, ह्या वीस इकडे जाईल, हा पंधरा इकडे जाईल, वीसातून पंधरा गेले पाच, डिवायडेड बाय वीस गुणिले पंधरा. ओके, तर पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, पाच त्रिका पंधरा. ओके, तीन वीस गुणिले तीस, आता हे एक छेद होता ना, वरती जाऊन डेज काढावे लागते, तर वीस गुणिले तीस होईल ते. ओके, असं तर ते वीस गुणिले तीस साठ होतात. तर त्याचं टोटल डेज किती, ए, ए किती दिवसात काम करेल, ते साठ दिवसात पूर्ण करेल. ओके, तर हे आपण असे दोन हजार बावीसचे आपण मेंटल ॲबिलिटीचे क्वेश्चन्स वगैरे सॉल्व्ह केले. आता मी बघितले की याच्यात म्हणजे क्वेश्चन्स बऱ्यापैकी मागच्या कम्पॅरिझनमध्ये खूप इझी होते, म्हणजे जास्त टाइम नाही लागला. जर तुम्ही अगोदरच हे क्वेश्चन्स पाहिले असते तर तुम्हाला कळाले असते की येत आहे की नाही. जर तुम्ही म्हणजे अप्रॉक्स दहा मिनिटामध्ये हे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकले असते आणि तुम्हाला मोस्ट प्रोबेबली याच्यापैकी आठ ते दहा क्वेश्चन नक्कीच जमले असते, म्हणजे इझी होते खूप. फक्त तुम्हाला जर कन्सेप्ट माहिती हो पाहिजे होत्या, जर कन्सेप्ट कळाले असतात तर हे क्वेश्चनही जमले असते. तर माझं ॲडवाईस तुम्हाला हेच राहील, जेव्हा पेपर सॉल्व्ह करायला जाणार तर सगळ्यात पहिले तुम्ही एक सेक्शन बघून घ्या, त्याच्यातले क्वेश्चन्स वगैरे कसे आहेत, त्यांची डिफिकल्टी लेवल काय, आणि जर सोपे वाटत असतील तर हे लवकरात लवकर सॉल्व्ह करून घ्या, कारण की हे हातचे मार्क राहतात. जर तुमचे अँसर करेक्ट असतील तर तुम्हाला पैकीच्या पैकी मा-, मार्क मिळण्याचे चान्सेस राहतात. तुम्ही पंधरापैकी अप्रॉक्स दहा ते बारा क्वेश्चन इझिली काढू शकता त्या सेक्शनमध्ये. काही काही लोक पंधरा पण काढतात, तर डिपेंड्स तुमची तयारी कशी काय नाही. ओके, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आवडला असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. अं, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये दोन हजार तेवीसच्या मेंटल ॲबिलिटीचा जो म्हणजे सेक्शन होता त्याचा ॲनालिसिस करणार आहे. तोपर्यंत नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.